नमस्कार. आपले पाय, खरं तर आपण त्यांच्याकडे किती कमी लक्ष देतो नाही का? जे आपल्याला दिवसभर आधार देतात, सगळीकडे घेऊन जातात, त्यांच्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं. पण आज आपण पायांशी संबंधित एका अगदी सामान्य समस्येबद्दल बोलणार आहोत, गाठाळलेल्या रक्तवाहिन्या. कधी विचार केलाय की आपलं शरीर आपल्याला सतत काही ना काही सांगायचा प्रयत्न करत असतो? थकवा असेल, वेदना असेल किंवा एखादा छोटासा बदल, पण आपल्या धावपळीच्या आयुष्यात आपण ते संदेश ऐकतो का? कदाचित आपले पायसुद्धा आपल्याला काहीतरी महत्त्वाचं सांगू पाहत असतील. चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. हे व्हेरिकोज व्हेन्स किंवा गाठाळलेल्या रक्तवाहिन्या म्हणजे नेमकं काय असतं हे आधी समजून घेऊया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ह्या आपल्या पायांच्या त्वचेखाली ज्या निळ्या रंगाच्या रक्तवाहिन्या दिसतात ना, त्या आहेत. जेव्हा या रक्तवाहिन्यांमध्ये रक्त नीट वाहत नाही, साचून राहतं, तेव्हा तिथे सूज येते आणि म्हणूनच त्या अशा वेड्यावाकड्या आणि जाडसर दिसायला लागतात. मग हे ओळखायचं कसं? याची काही अगदी साधी आणि स्पष्ट लक्षणं आहेत. म्हणजे बघा, त्वचेवर एखादा फुगीर गाठीसारखा भाग दिसू लागतो किंवा हाताला एखादा उंचवटा जाणवतो. अनेकदा त्या जागी वेदना व्हायला लागतात आणि जर याकडे दुर्लक्ष झालं तर साधं चालणंसुद्धा अवघड होऊन बसतं.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे असं होतं तरी का? यामागचं कारण? ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण ते आहे शरीरातली उष्णता.
आता बघा, आपण दिवसभर चालतो, धावतो, उभे राहतो, या सगळ्यामुळे काय होतं? साहजिकच पायांमध्ये थोडी उष्णता निर्माण होते. ही एक अगदी नॉर्मल गोष्ट आहे.
पण खरी गोष्ट इथेच सुरू होते. ही जी रोजची उष्णता आहे ना, ती हळूहळू अगदी नकळतपणी त्वचेखालच्या नाजूक रक्तवाहिन्यांना त्रास द्यायला सुरुवात करते. आणि हा परिणाम काही एका दिवसात दिसत नाही.
हे काही एका दिवसात, एका महिन्यात किंवा एका वर्षात घडत नाही. नाही, याला लागतात कित्येक वर्ष. आणि इतक्या वर्षांच्या उष्णतेमुळे त्या रक्तवाहिन्या हळूहळू प्रसरण पावतात, म्हणजे त्या फुगायला लागतात, विस्तारतात.
आणि मग काय होतं, ह्या प्रसरण पावलेल्या रक्तवाहिन्या त्वचेच्या अगदी जवळ येतात आणि त्यांचा एक गुंता तयार झालेला दिसतो. आणि याच स्थितीला आपण व्हेरिकोज व्हेन्स म्हणतो.
मग यावर उपाय काय? पण घाबरण्याचं कारण नाही. चांगली गोष्ट ही आहे की यावर काही अगदी सोपे घरगुती उपाय आहेत आणि त्यातला एक उपाय तर आपल्या पूर्वजांनी आपल्याला केव्हाच सांगितला आहे.
हे ऐकायला खूप साधं वाटेल, पण हे खूप प्रभावी आहे. शरीरातली वाढलेली उष्णता कमी करण्याची ही एक सोपी पद्धत आहे. बाहेरून घरात आलात की दुसरं कोणतंही काम करण्याआधी सरळ बाथरूममध्ये जायचं आणि हात, पाय आणि तोंड स्वच्छ धुवायचे. बस, एवढं केल्याने सुद्धा पायातली उष्णता कमी व्हायला खूप मदत होते.
आणि हे वाक्य बघा किती खरं आहे. पुढच्या काळात दुःख सहन करण्यापेक्षा पाय धुण्याचा हा सोपा उपचार रोज करायला काय हरकत आहे?
खरंच, भविष्यातला मोठा त्रास टाळण्यासाठी ही छोटीशी सवय लावून घ्यायला काय हरकत आहे, नाही का?
आता बघूया दुसरा उपाय, आणि हा तर आपल्या स्वयंपाकघरातच दडलेला आहे. लिंबू. आपण रस वापरतो आणि साल फेकून देतो, पण याच सालीमध्ये एक खूप महत्त्वाचं जीवनसत्व आहे, प जीवनसत्व.
तर हे पाणी बनवायचं कसं? अगदी सोपं आहे. साधारण पाव लिंबाची साल घ्या, ती बारीक करून तिचा लगदा बनवा. मग हा लगदा एका पाण्याच्या बाटलीत टाका. साधारण 150 ते 200 मिलीलिटर पाणी घ्या. बाटली चांगली हलवा आणि रात्रभर तशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी यातलं थोडं थोडं, म्हणजे साधारण 30-40 मिलीलिटर पाणी दिवसातून 3 ते 4 वेळा प्यायचं आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हा उपाय जादू नाहीये, याला वेळ लागतो. हा उपचार किमान 2 ते 4 महिने तरी करावा लागतो. कारण बघा, शरीराला जे नुकसान अनेक वर्षांपासून होत आलंय ते भरून काढायला शरीराला वेळ तर द्यावाच लागेल, बरोबर?
तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे आपल्या शरीराचं ऐकणं.
हा आकडा बघा, 30 ते 35 वर्ष. ही समस्या साधारणपणे 30-35 नंतर दिसायला लागते. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपल्या पायातल्या रक्तवाहिन्या जवळजवळ 30 ते 35 वर्ष रोज त्या उष्णतेचा सामना करत असतात.
विचार करा, इतकी वर्ष त्या बिचाऱ्या रक्तवाहिन्या ही उष्णता सहन करत असतात, प्रसरण पावतात, पुन्हा आकुंचन पावतात. पण एक वेळ अशी येते की त्यांचा पण नाईलाज होतो. त्या थकतात आणि मग त्या कायमच्या जाड आणि वेड्यावाकड्या होऊन जातात. आणि त्यातून होणारी वेदना हाच तर त्यांनी दिलेला एक महत्त्वाचा संदेश असतो.
आणि म्हणूनच हा शेवटचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपलं शरीर आपल्याला जे छोटे छोटे संदेश देत असतं ते आपण खरंच ऐकतो का, की त्याकडे दुर्लक्ष करतो? कारण लक्षात ठेवा, छोट्या छोट्या सवयींमधूनच मोठं आरोग्य जपलं जातं.